बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
ओ बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातो.
गेल्या अनेक दिवसापासून लक्ष लागलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे
तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक नरेश म्हस्के यांना उमेदवारी मिळाली असल्याने नवी मुंबईतील शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तर ठाणे लोकसभेसाठी भाजपमधून संजू नाईक यांना उमेदवारी न मिळाल्याने आमदार गणेश नाईक यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत नरेश म्हस्के यांना विरोध दर्शवला आहे. तर गणेश नाईक यांनी महायुतीचा उमेदवार नरेश म्हस्के यांचे समर्थन करत आपल्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर करत पाठिंबा दर्शवला आहे. अखेर महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आपला उमेदवारी अर्ज ठाणे तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द केला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार गणेश नाईक, संजू नाईक, माजी आमदार संदीप नाईक स्वतः उपस्थित होते. नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील असंख्य कार्यकर्त्यांनी एकत्र येत रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. तलावपाली ते तहसीलदार कार्यालयात निघालेल्या रॅलीला विजयाचे स्वरूप आले होते. या रॅलीत महायुतीचे सर्व दिग्गज नेते उपस्थित होते. आपल्या महायुतीचाच उमेदवार विजय होणार अशा प्रतिक्रिया रॅलीत सहभागी झालेल्या नेत्यांनी दिल्या.
हे माहोल आता जनतेला इथं समोर दिसतोच आहे. माहोल माहोल हा सब हा माहोल हा वीस तारखेपर्यंत माहोल राहणार आहे. मतदान झाल्यानंतरच वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबल्यानंतरच हा माहोल थांबणार आहे. तोपर्यंत माहोल हा आमचा माहोल राहणारच आहे. थोडाफार होत आहे, ते चालायचं, त्याच्यात काय. आता तिकीट डिक्लेअर झालंय, आम्हाला काय पंतप्रधान मोदी मोदींना आम्हाला तिसऱ्या वेळेस आम्हाला पंतप्रधान बनणार आहे. नरेश म्हस्के हे निमित्त आहेत, ते एक उमेदवार आहेत, पण एक खऱ्या अर्थाने ही सीट हे मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आणि आमचं पण स्वप्न हेच आहे, मोदी पंतप्रधान व्हायला पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, त्यांचे सर्वांचे अजितदादा असेल, यांचे सर्वांचे स्वप्न आहेत आहे फोर्टी फाय प्लस, पंचेचाळीस प्लस, आणि ते पंचेचाळीस प्लसच्या हिशोबाने चालणार. मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढत.
ज्या गोष्टीची आतुरता होती की ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी कोणाला, आज नरेश म्हस्के साहेबांना एक शिवसैनिकाला या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे, एक मित्र आहे आणि म्हणून रामदास आठवले साहेबांनी नरेश म्हस्के साहेबांच्या या रॅलीमध्ये सहभागी होऊन त्यांना निवडून आणण्यासंदर्भात सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि वातावरण खूप चांगलं आहे.
आज महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के साहेब यांचा खासदारकीचा अर्ज भरण्यासाठी आज सर्वजण या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. निर्णय महायुतीचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, यांनी जो आम्हाला उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार निवडून येण्याकरता नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष म्हणून आणि आमचे सर्व पदाधिकारी अतिशय प्रामाणिकपणे काम करतील आणि उमेदवार निवडून आणण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतील. आज या ठिकाणी अतिशय चांगला माहोल, कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवल्यामुळे माहोल तयार झालेला आहे आणि आमच्या नवी मुंबईतले या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते आज या रॅलीसाठी फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहेत.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या उमेदवाराला निवडून देऊन विरोधकांना त्यांची जागा दाखवा असे आवाहन जनतेला केले आहे.
आणि दिवस रात्र आपले प्रधानमंत्री मोदीजी काम करतायत. आणि आज दोन हजार चौदा पूर्वी या देशातली परिस्थिती आपण पाहिली, भ्रष्टाचार, घोटाळे, दंगली, बॉम्बस्फोट. दोन हजार चौदा नंतर एक तरी झालं का? एक तरी हिंमत केली का पाकिस्तानने? पाकिस्तानला इशारा दिला, तू आमच्याकडे डोळे वटारून बघशील तर तुला घुसून मारू, घुसके मारेंगे. आणि घुसून सर्जिकल स्ट्राईक तर केलाच ना. त्यामुळे आपल्याला बघा, आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एकीकडे मोदीजी आहेत आणि दुसरीकडे कोण आहे? कोण आहे?
अरे एक जण आहे ना फिरतोय, त्यामुळे त्यां तो फेल हो गया रे. कितने बार फेल होना है मोदी जी, आप तीसरे बार भी फेल करेंगे. आणि म्हणून एकीकडे देश वाचवायला, लोकशाही पुढे न्यायला, देशाचा विकास करायला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत आणि दुसरीकडे देश बुडवायला निघालेले हे इंडी अलायन्स आहे. आणि म्हणून देशभक्त लोक जे आहेत या इंडी अलायन्सला कधी थारा देणार नाही. आता म्हणतात सगळ्या त्यांना माहित आहे की आपला मोदीजी प्रधानमंत्री होत आहेत, चारशे पार आपण जिंकतोय, म्हणून त्यांनी नवीन एक टूम सुरू केली आहे, संविधान बदलणार म्हणून. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, पन्नास साठ वर्षात संविधान काँग्रेसला आठवलं नाही, पण दोन हजार पंधरा पासून संविधान दिन मोदी साहेबांनी सुरू केला साजरा करायचा असे आपले प्रधान.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान रहेगा, असं खुद्द मोदी साहेब म्हणाले. हा बूथवर काम करायचं आहे, बूथ लेवलवर काम करायचं आहे. मोदीजी म्हणतात बूथ की लढाई लढो, बूथ जिंका, बूथ प्रमुख पन्नास पन्ना प्रमुख कोणी असते आपले गट प्रमुख, या सगळ्यांनी बूथवर काम करायचं आहे. सकाळपासून बूथवर काम करून आपल्या हक्काचे मतदार उतरवायचे आहे. कारण मतदान नरेश म्हस्के आपले उमेदवार महायुतीचं, त्यांचं स्वागत करा सगळ्यांनी.